तर मंडळी, आता मी इलय आपल्याच ठाण्यातील साई प्राची कला केंद्रामध्ये, म्हणजे श्री भालचंद्र पिळणकर, म्हणजे आमचो लाडको भालचंद्र दादा. तर अ, इकडची मूर्ती कशी वाटते ते नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता थेट जाऊया आतमध्ये. तर मंडळी, सुंदर शाळा गणपतीची. आता मी इलय, पाठीमागे प्रसन्न दादा सुद्धा आहे. जय जय. हा. सुंदर सुंदर मूर्त्या मंडळी बनवलेल्या आहेत आणि डायमंडने सुद्धा सुंदर प्रकारे त्यांना सजवलेलं आहे. खूपच छान शाळा आहे. तर मंडळी, तुम्ही बघताय आता मुंबईतले गणेश मूर्तिकार श्री भालचंद्र पिळणकर, आमचे लाडको भाल्यादादा यांच्या शाळेत इलय मी. समोर नाना सुर्वे आहेत, धीरज सुर्वे.
बहुत बहुत डेकोरेशन बहुत अच्छा लगा, बहुत बढ़िया.
कितने साल से आप मूर्ति लेके जा रहे हो इधर?
ये हमारा दूसरा साल इधर है.
दूसरा साल.
हाँ.
तो यहाँ का कलाकारी कैसा है?
बहुत नंबर एक लगा भाई, बहुत पसंद.
बढ़िया, पसंद आया आपको? कैसा लगा?
हाँ, अच्छा है भाई.
अच्छा है ना? कितने साल से लेके जा रहे हो?
अभी आज पहला साल ही इधर से.
पहला साल है. अच्छा है, मतलब हमारा कोकण का कलाकार सब जगह फैल रहा है.
नहीं नहीं नहीं. हाँ, सब जगह फैल रहा है अपना मेजर साहब.
हाँ, वही ना भाई क्या? हाँ.
अपने दोस्त है मेजर साहब.
बुला लेना थोड़ा.
मंडळी हे बघा ना, भगवान शिवशंकराच्या स्वरूपामध्ये ही रेखाटलेली आकारलेली ही गणेश मूर्ती किती सुंदर वाटतं बघा तुम्ही बघताय.
इनको इनको
आणि सुंदर असं रंगकाम केलेलं आहे.
उज्जैन उज्जैन
उज्जैन
उज्जैन के महाकाल.
उज्जैनचे महाकाल. जर तुम्ही टक लावून पाहिलात तर डोळ्यांचं पारणं फिटेल, नजर हटणार नाही मंडळी. अशा प्रकारचं अप्रतिम असं रंगकाम केलेलं आहे. आणि आता आपण जरा पुढे जाऊयात.
पुढे पक्का. आपका कितना साल है?
तिथे बाप्पा मूर्ती आहे, लक्ष ठेव.
पहला साल है.
पहिल्या चालेल मंडळी, जवळजवळ बरीच वर्ष झाली आमचं भाल्या आता इथे गणपती बनवता. आणि भाल्याचा भाव प्रसन्न दादा इलेलो हा.
गर्दी कम करो ना, जो लेने का एक ही जन आ जाओ.
गा- मोरया, गर्दी करू नका, एक लाईन पे रहो. हा,
हे सायरस शिवलकर, हे पण कलाकार आहेत इथले.
पैसा दिया
आणि हा आपला साईराज आहे, कलाकार, ब्लॅक बेल्ट कम्प्लीट आणि सुंदर अशी कला आहे त्याच्या अंदात.
हे सगळं सेटअप बघतात इकडे. हो या या सेटअप बघतात इकडे.
बरेचसे मूर्ती घडवण्यामागे सुद्धा साईराजचा हात आहे. हे हा साईराज.
धन्यवाद धन्यवाद.
इकडे इकडे.
आणि हे बघा दादाचे सहकारी करते विकी. आता पुढे जाऊयात. आणि बघा बाप्पांना त्यांच्या पूजनासाठी नेताना कस्टमर सुद्धा आलेले आहेत आणि खूप लांबून लांबून लोक येत आहेत, बरोबर ना धीरज?
बरोबर आहे. मुंब्रा, ठाणे, भांडूप, डोंबिवली इकडनं आपल्या इथून मूर्त्या घेऊन जातात. तरी खूप असं आकर्षित अं, मूर्तिकाम करतात आपले भालचंद्र पिळणकर साहेब.
आणि आणि महत्वाचं कोकणी माणूस पुढे जातोय,
कोकणी माणूस पुढे जातोय, आपला मराठी माणूस पुढे जातोय आणि प्लस करत नाही.
मराठी माणूस पुढे जातोय. कोण म्हणणं मराठी माणूस करत नाही, केलं तर लात मारेल तिथे पाणी काढेल.
येस, फक्त सपोर्ट महत्वाचा आहे आपल्या लोकांना, बस तेवढं माणसाला गरजेचं आहे.
महत्वाचं आहे, एका मराठी माणसाने दुसऱ्या मराठी माणसाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मंडळी तुम्ही आता स्वतः पाहताय दादा धोतर नेसवत आहेत आणि अर्धाच दिवस राहिलेला आहे आणि अर्ध्या दिवसात आणि एवढी धावपळ आहे मूर्तिकारांची, तुम्ही बघताय. दादा उठलोच नाही वाटतं. वहिनींच्या आणलेली थंड वहिनींच्या आणलेली पण थंड झाली आहे.
झोपलोच नाही दोन दिवस, दोन दिवस झोपलोच नाही, उठायचा प्रश्नच नाही. ही माझी पोरगी आहे, ही पण तशीच आहे.
ह्या बघा, ह्या बारक्या पहा.
हा,
मंडळी मागच्या वेळेस सुद्धा मी सांगितलेलं आहे, आमच्या वाडीतले दादा, आमच्या आचरा हिर्ले वाडीतले पण आमच्या मूर्तिकार असत, मुली आहेत. कोण म्हणतं मुली करत नाहीत, मुली परंपरा चालवतात, रूढी परंपरा ह्या आपल्याला दिसून येत, संस्कृती
रूढी परंपरा आणि संस्कृती मुली जपत असतात. फक्त आपण त्यांना प्राधान्य देणं गरजेचं आहे.
जपत असतात, प्राधान्य दिलं पाहिजे, त्यांना त्या मार्गावर आपण नेऊन ठेवलं पाहिजे,
हा, फक्त आपण त्यांना बोलायचं नाही की तुला हे जमणार नाही, तुला हे करता येणार नाही, हे नाही बोलायचं. आपण त्यांना प्रोत्साहन दिलं तर सगळं काय होणार.
प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. बघताय मंडळी, भालचंद्राची ही छोटी मुलगी आहे, सॉरी ही मोठी मुलगी आहे.
थांब जरा, भेटेल जरा, थांब जरा.
आजच भेटेल.
हे बघा, हे बघा, ही घाई घाई फक्त घाई नाही म्हणजे आता ही कलाकारांची घाई आहे ना, सगळी धावपळ आहे मित्रा.
नाही नाही, एक तास झालाय. चालू आहे. अरे इधर ना चार बजे से है ना, हिलने को भी नहीं दिया. चार बजे से मालूम है. हाँ,
तर मंडळी जसं की आता मी इलय दादाच्या शाळेत, दादाच्या शाळेचं नाव आहे साई प्राची
गणेश मूर्ती केंद्र कळवा ईस्ट.
गणेश मूर्ती केंद्र. आणि दादाचा या मोठा मोठा चेडू बारक्या तकड्या, मग एकाने सगळ्या कुटुंबात धावपळीत आहे.
हा हा पूर्ण
प्रसन्न दादा पण तिकडे आहे, म्हणजे परिवार सगळा धावपळीत आहे मंडळी.
पूर्ण परिवार.
तर दादाला विचार, दादा नेहमी म्हणतो आपण की मराठी माणूस कोकणी माणूस म्हणजे जर त्यांनी ठाम घेतला, निश्चय धरला तर सगळं परफेक्ट होतं. तर तुझी सुरुवात कशी झाली?
मी दोन हजार तेरापासून करतोय. आमच्या मामाचा ऐरोली जिगेला कारखाना आहे, त्याच्याकडून मी काही मूर्त्या आणल्या दोन हजार तेराला आणि पन्नास मूर्त्या आणल्या, त्याच्यातून पस्तीस आपल्या गेल्या होत्या. मग पस्तीसच्या पन्नास, पन्नासच्या शंभर अशा वाढतच चालल्या आणि आज खूप चांगला प्रतिसाद आहे.
ओके. आणि आता ह्याच्या मागे सगळं मेन म्हणजे काय, तुझं ऑफकोर्स वहिनींचं सहकार्य आणि घरातल्या कुटुंबाचं सहकार्य.
पत्नी, हा कुटुंब, हा पूर्ण प्रेम. माझा भाऊ, माझ्या दोन्ही मुली, माझ्या भाचा, या सर्वांचं मला सपोर्ट आहे.
साईराज.
साईराज. हा,
ओके. आणि
इवन इथे परिसरातल्या नागरिकांचा देखील मला तेवढंच सहकार्य असतं. म्हणजे प्रत्येक वेळेला गाड्या पार्किंग असतील किंवा इतर मूर्त्या येतात तेव्हा, किंवा उतरवताना मूर्त्या ज्या कच्च्या मूर्त्या येतात मोठ्या आपल्या इकडे, त्या उतरवताना मित्रांचा आणि आसपासच्या नागरिकांची मदत होतच असते.
ओके, म्हणजे थोडंसं मदत करताना उतरताना.
आणि बाप्पाला कोण नाही बोलत नाही, सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर. आणि म्हणजे आता आम्ही तर बघतोय दादाचे कराटे क्लासेस सुद्धा आहेत मंडळी, आणि सगळं हँडल करून सुद्धा दादा तुझं हे मॅनेजमेंट हे तीन महिन्याचं कसं काय?
हा, मी कराटे पण शिकवतो. मॅनेजमेंटमध्ये खूप बेकार हाल असतात. <laughs> ह्या ह्या तीन महिन्यात भूक वगैरे काय बघत नसतो आपण, झोप बघत नसतो. आता आम्ही सर्व परिवारात दोन दिवस झोपलेला नाही, कारण यावर्षी पावसाने पण खूप गडबड केली होती.
<laughs> बरोबर
प्रत्येक कारागीर आपापल्या वेगवेगळ्या कार्यशाळेत अटकलेले होते. ज्याला भेटला तो नशीबवान समजायचा, असं होतं परिस्थिती.
बरोबर
आता बघा रात्रीचे बारा वाजत आले आणि आम्ही आज इकडे पितांबर लावतोय.
<laughs>
<laughs> थोड्या वेळानंतर गणपती न्यायला येतील.
बरोबर बरोबर.
तर त्यांना असं म्हणजे कठीण परिस्थिती असते प्रत्येकाला समजावणं. प्रत्येकाला आपला बाप्पा हवा असतो आणि सुंदर हवा असतो. आता इकडे बाजूला बघितलं तरी बघा डायमंडचं काम चालू आहे, त्याचा नेणार आता उभा आहे, त्याचे बँडवाले उभे आहेत.
हो. <laughs> हे बघा
हा, अशी परिस्थिती आहे.
मंडळी, ही सगळी गाथा आहे एका कलाकाराची, कळलं काय? आणि ह्या बघा, या बारक्या काय जातं बघा, सगळं सगळं सगळी धावपळ, बारक्या पण धावपळ करता.
हा आमचा मनीष आहे,
ह्या मनीषा,
नाही नाही ही प्राची आहे आणि तो मनीष आहे, तो डायमंडचं काम करतो.
हा मनीष आणि ही प्राची, आणि डायमंडचं काम करतोय बघा.
जेवढ्या सुंदरतेने आपण बाप्पाला सजवतो तेवढी मूर्ती बाप्पाची उठून दिसते.
हा ए वगैरे
आणि ह्यो आमचो मयूर नाचणेकरांचो, ह्यो बघा. अरे अरे हा बघ. आणि हे सूरज आहेत दहाचे सहकारी. आणि हे बघा डायमंडचं वर्किंग चालू आहे इथे. सूरज मोहंती, सूरज पण बरेच वर्षापासून दादासोबत काम करतो इकडे.
नवीन आहे.
तर सूरज कसं वाटतंय?
कसं वाटतं म्हणजे काम तर चालूच आहे आता. आता बघू उद्या गणपती जाणार तरी आपल्याकडे अजून कामं आहेत पेंडिंग.
फाटली आहे
पेंडिंग आपल्याकडे भरपूर म्हणजे कामं भरपूर बाकी आहेत.
सगळ्या भोवती केल्या. जरा मला.
बघू आता कामं जसे जसे होतील तसे ते एक एक गणपती जातील.
म्हणजे बाप्पा पूजेच्या पाटावर बसेपर्यंत ही धावपळ राहणारच आहे.
नंतर कामं चालूच राहणार आहे आमचे पण.
माझ्या घरात पण दीड दिवसाचा गणपती असतो, पण तो आमचा गणपती एवढी परिस्थिती बेकार आहे की आता गणपतीची मूर्ती कोणती बसवायची ही अजून ठरलेली नाही.
<laughs>
आणि उद्या कम साधारणतः तीन ते चार वाजता आमचा गणपती आमच्या घरात विराजमान होईल. इकडे गणपती द्यायचा, आपला दीड दिवसाचा गणपती इकडे विसर्जन करायचा आणि चलो कोकण, आपल्या गावात आपला गणपती.
कोकण आपल्या गावात. होय. तर अशी मंडळी गाथा आहे. आता वहिनीकडे जाऊया. वहिनी बरं, मी काय म्हणतो, तुमचं कॅश काउंटर कुठे आहे? कॅश काउंटर
कॅश काउंटर म्हणजे माझे पैशाची देवाणघेवाण, मूर्तीचं कलेक्शन, टॅग, पावती बुक सांभाळणं, त्याचं रजिस्ट्रेशन करणं, ही सर्व माझी पत्नी सौभाग्यवती.
म्हणजे अकाउंटिंग डिपार्टमेंट.
हां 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 सगळं तीच बघते.
तर आता हो, तर मंडळी अकाउंटिंग डिपार्टमेंटकडे जाऊया. आणि तिकडे जर मी काय म्हणतो माहिती आहे, तिकडे जर अकाउंट डिपार्टमेंट दिला नाही तर काय होईल?
हा कार्यक्रम फेल.
<laughs> आता जाऊया वहिनींकडे. मंडळी तुम्ही बघताय बघा, वहिनी किती साथ देते दादांना. सगळी तंतोतंत लिखापडी, वही वगैरे सगळं घेऊन. हां, आणि खरंच खूप छान म्हणावं लागेल, कारण दादाला साथ देतात वहिनी एवढं. एक स्त्री आपल्या पुरुषामागे किती हिमतीने उभी असते. वहिनी कसं वाटतंय
छान वाटतंय. आनंद दरवर्षी अशाच प्रकारे मी मदत करते.
दरवर्षी दर? अरे वा, छान छान. आणि अशीच करा बाप्पाच्या प्रार्थना. खूप जण येत आहेत मंडळी, चांगला प्रतिसाद आहे कलेला. गण मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
ओके.
तर मंडळी, एकंदरीत मराठी माणसाच्या, कोकणी माणसाच्या जिद्दीला तोड नाही हे तुम्ही या व्हिडिओतून शिकवण घेऊ शकता मंडळी. खूप खूप धन्यवाद भालचंद्र पिळणकर दादा, मला व्हिडिओ करायची संधी दिली मंडळी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेअर करा, लाईक करा, तुमचा अभिप्राय नक्कीच द्या. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी त्यांचे संपर्क देत आहे, ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर मूर्ती हव्या असतील किंवा आता नवरात्र येतील पुढे, तर तुम्ही तुमच्या मूर्ती बुक करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.